आपण आता आहोत मंगरुळ गावामध्ये. मंगरुळ गावातील जुन्नर पंचायत समितीचे माजी सदस्य आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये ते काय म्हणजे सक्रिय असतात, ते आपल्या सोबत आहेत भानुदास शेठ खराडे. नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषदच्या निवडणुका ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये राजुरी बेल्हा गटामधून जिल्हा परिषदेतून राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्नेहल शेळके आणि शिवसेनेच्या स्मिता कनसे निवडणूक लढवत आहेत. तर सध्या या मतदारसंघाचे चित्र काय आहे, काय सांगा?
आता जर तसं जर बघितलं तर हा बेल्ह्यापासून खाली हा नेहमीच पांडुरंग पवार जिल्हा परिषद असल्यामुळं हा मतदारसंघ नेहमीच राष्ट्रवादीला प्लस असायचा आत्तापर्यंत. मग आता सुद्धा ती परिस्थिती माझ्या मताने राहील.
राष्ट्रवादीला प्लस राहील. मग या मतदारसंघामध्ये मग म्हणजे कोणत्या म्हणजे पांडुरंग पवारांमुळे प्लस राहील का स्नेहल शेळके, वल्लभ शेळके सर यांचं काम?
नाही नाही, शेळकेंची पण पाठीमागच्या वेळेला जिल्हा परिषदला ते स्नेहलताई होतीच ना. त्यावेळेला तिला काही ती नवीन नाही, तसं लोकांच्या याच्यामध्ये आहेच नेहमी नेहमी असल्यामुळं तिला काही अवघड नाही त्याचं. आणि लोकांच्या संपर्क असल्यामुळे निश्चितपणे स्नेहलताईला मतदार हा चांगला राहील असा अंदाज आहे.
तर शिवसेनेच्या ज्या आहेत त्या स्मिता कनसे समजा जे ते उमेदवार आहेत आणि त्याही निवडणूक रिंगणामध्ये आहेत, पण त्यांचे मिस्टर जे आहेत ते पंकज कनसे यांनी अनेक मतदारसंघामध्ये कामं केलेली आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामुळं मग मतदान जे आहे ते स्मिता कनसेंनाही मतदार कौल देऊ शकत नाहीत.
नाही देऊ शकतो ते, असं काही म्हणता येणार नाही का देणार नाही असं नाही म्हणता येणार. परिस्थिती चांगली, कारण तिने सावमंडप दिलेला आहे सावता महाराजांचा त्या आमच्या त्या माळीमाळ्यामध्ये. परिस्थिती तिची बरी आहे. पण राष्ट्रवादीला हे नेहमीच अनुकूल गट असतो.
म्हणजे राष्ट्रवादीला अनुकूल आहे म्हणून शेळकेंना मतदान होणार या मतदारसंघामध्ये का स्नेहल शेळके जे आहे त्या मागील काळात जिल्हा परिषद मध्ये चांगलं काम केलेले म्हणून होणार?
हा, ती बाजू प्लस आहेच ना तिची तिची ती बाजू आहेच ना प्लस. ती स्वतः जिल्हा परिषद असल्यामुळे तिला काय त्या मतदारसंघ आहेच ना ते.
म्हणजे या मतदारसंघामध्ये घड्याळाला मतदान समजा जर आता लोक करणार आहेत तर ते भरीव कशामुळे, म्हणजे घड्याळाला मतदान लोकांनी का करावं, कशामुळे करावं?
हम्म. हा गटच पूर्वीपासून तसा राष्ट्रवादीचा आहे. पूर्वीपासून तसं जर बघितलं तर आत्ता जेवढी इलेक्शन झाली तर प्लस राष्ट्रवादीचा हा गट असतोच.
मग आता नाही म्हटलं तर एकीकडं पाहिलं जातं
आतापर्यंत आहे ना फक्त राजाभाऊ एक वेळेला सरपंच, एक वेळेला राजाभाऊ एक वेळेला निवडून आला होता एकदाच, नाही तर आतापर्यंत हा गट नेहमीच राष्ट्रवादीला असतो. ते काय तुमच्या किंवा माझ्या याच्यावर काय हा मतदान नाही, पण नेहमीच हा प्लस हा गटच राष्ट्रवादीला प्लस असतोय.
पण पांडुरंग पवार साहेबांचा या गटावरती कमांड आहे का, किंवा पांडुरंग पवार या गटामध्ये आहे त्यांचं या गटावरती कमांड आहे किंवा ताकद आहे असं वाटतं?
आहे आहे ना, आहे ना, 100%.
पण मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पांडुरंग पवारांना सुनाला जे ते तिकीट नाकारलं, त्यामुळं काही इफेक्ट होऊ शकतो?
आता तिची नाराजी थोडी आहेच म्हणायला, नाराजी आहेच, पण आता काय झालं, प्रत्येक लोकांना वाटतं नेहमीच पांडुरंग पवार नेहमीच त्याचा थोडी नवीनला संधी पाहिजे असं ह्या कारणास्तव नाकारलं. तसं ते जरा थोडंसं पक्षाच्या हिशोबाने ते जरा घातक आहेच 100%.
पांडुरंग पवारांना पक्षाने नाकारलं म्हणजे त्याचा फरक या मतदारसंघात होऊ शकतो का?
त्याचा होऊ शकतो, होऊ शकतो.
सध्या तुमच्या गावची परिस्थिती काय, मंगरुळमध्ये काय कसं?
चांगली, राष्ट्रवादीला 100% चांगली.
100% होऊ शकतं?
नाही, होऊ शकतं नाही, 100% चांगली.
चांगली म्हणजे कशी परिस्थिती राहील या मतदारसंघामध्ये? म्हणजे आता तुमच्या या गणात काय परिस्थिती राहील? कारण तुम्ही पंचायत समिती सदस्य होता, तुम्हालाही जुन्या कामाचा अनुभव आहे.
हा, आहे ना, आहे ना.
त्यामुळे
नाही नाही, हा म्हणजे गाव गाव का गावाबद्दल बोलता का?
हो, तुमच्या गावाबद्दलच बोलतो. आणि
आहे ना, 100% प्लस आहे.
मंगरुळ गाव जे आहे ते शेळकेंना आघाडी देऊ शकतं?
देऊ शकतो, देऊ शकतो.
तर दुसरा एक महत्वाचा मुद्दा का नाही म्हटलं तर या मतदारसंघामध्ये अतुल शेठ बेनकेंचा या मतदारसंघामध्ये संपर्क आहे, पण त्या पटीत नाही म्हटलं तर आत्ताचे विद्यमान आमदार शरद सोनवणे म्हणजे शरददादांचा या मतदारसंघामध्ये संपर्क आहे.
आहे.
म्हणजे या आजी माजी आमदारांचा या मतदारसंघावर काही इफेक्ट होऊ शकतो का मतदानातून?
नाही होणार ना, दादामुळं आता तसं शरदामुळेच जे काही जे मतदान होतंय शरदामुळेच होतंय ना शेवटी.
म्हणजे शरददादा अण्णा मानणारा वर्ग यात
आहे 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 ना वर्ग, नवीन वर्ग आहे ना मानणार, त्यांना मानणार आहे.
आगामी काळात ज्या निवडणुका आता होत आहेत किंवा या मतदारसंघामध्ये आपल्या सोबत जे भानुदास शेठ खराडे ते म्हणतायत का या राष्ट्रवादी विचाराचा मतदारसंघ असल्यामुळं या मतदानातून स्नेहल शेळकेंना मतदान जे ते चांगल्या होत असतं. कामं तर दोघांकडूनही झालेली आहेत, मात्र 7 तारखेला मतदान आहे, 9 तारखेला निकाल आहे. मतदार विजयाची माळ कुणाच्या गळ्यात घालतात, स्नेहल शेळकेंच्या की स्मिता?
Audio Jungle.